नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आज आपण झटपट तसेच साध्या सोप्या पद्धतीने बेसिक मसाल्यामध्ये चविष्ट अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण इथं घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आमच्या इकडे याला उसावरची शेंग म्हटलं जातं. तर आपण हे मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहे, म्हणजे हातानेच तोडून घेतलेले आहेत. याच्या जाडसर अशा शिरा आपल्याला निब्बर लाग जे शिरा असतात ते काढून टाकायचे आहेत आणि मोठ्या मोठ्या आकारामध्येच आपल्याला हे शेंगा तोडून घ्यायच्या आहेत. जास्त बारके आपल्याला तोडायचे नाहीत. आता आपण हे भाजी करायला घेऊयात. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे. या भाजीसाठी आपल्याला जास्तही तेल वापरायचं नाही. एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला जिरेसुद्धा घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगली फुलू द्यायची आहे. फोडणी आपली छान खमंग बसली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. छोट्या आकाराचं मी इथं टोमॅटो घातलेला आहे. या ठिकाणी टोमॅटो जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तरीसुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता, तरीसुद्धा आपली भाजी छान चविष्टच तयार होते. दोन मिनिट चांगला टोमॅटो परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा कोथिंबीर वापरून बघा, खूप छान अशी चव येते आपल्या भाजीला. आणि आता थोडंसं मीठ घालून आपल्याला एक ते दोन मिनिट छान असं कोथिंबीर आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही फोडणीच्या टायमिंगला कोथिंबीर एकदा नक्की वापरून बघा, यामुळं भाजीला खूप छान अशी चव येते. आता आपल्याला याच्यामध्ये शेंगा घालायच्या आहेत तोडून घेतलेल्या. मी शेंगांना अगोदरच धुवून घेतलेल्या आहेत तोडायच्या आधी. तुम्ही तोडून घेतल्यानंतर जरी धुतल्या तरीसुद्धा चालेल, पण मी तोडून घ्यायच्या आधीच धुवून ठेवल्या होत्या. गॅस आपल्याला फुल ठेवून एक ते दीड मिनिट छान अशा शेंगा परतून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे, घरचा जो रोजचा वापरायचा असतो तो, किंवा मग तुम्ही इथं लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. एक दोन चमचा आपण इथं काळा मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी पाव चमचा हळद घातलेली आहे. पाव चमचा आपण धना पावडर घातलेली आहे. थोडंसं चवीनुसार आणखी मीठ टाकलेलं आहे. आता आणखी आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे.
बारीक गॅसवरच आपल्याला दोन मिनिट छान परतून घ्यायचे. दोन मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतरनी आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे, मध्ये मध्ये हलवत राहायची आहे भाजी, म्हणजे खाली आपल्या कढईला लागणार नाही. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे आणि सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकताच भाजी शिजवून घ्यायची आहे आणि असंच मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायची आहे. छानपैकी आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची. त्यानंतरने आपल्याला थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे. एक चमचा आपण फक्त पाणी वापरलेलं आहे. परत एकदा झाकण ठेवून राहिलेली भाजी आपण शिजवून घेऊयात. मध्ये मध्ये तुम्ही भाजीला चेक करत राहा, म्हणजे भाजी आपली खाली कढईला लागणार नाही. अशाच प्रकारे आपण भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. शेंगा चांगल्या मऊ झाल्या पाहिजे. शेंगाचा रंगसुद्धा आपला बदललेला आहे, बघू शकता तुम्ही. भाजी आपण नव्वद टक्के शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाणा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मोठे तीन चमचे आपण इथं वापरलेला आहे. पोहे खायचा जो मोठा चमचा असतो ते तीन चमचे आपण इथं घातलेला आहे. जास्तही कूट वापरू नका, त्याने सुद्धा चव आपल्या भाजीची बिघडू शकते. प्रमाणातच असं आपल्याला कूट घालायचं आहे. त्यानंतरनी आणखी थोडासा पाण्याचा हपका घालायचा आहे आपल्याला, म्हणजे आपण जे कूट घातले ते आपल्या कढईला लागणार नाही. त्यामुळं थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि झाकण ठेवून आपण राहिलेली दहा टक्के भाजी शिजवून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिटानंतरनी भाजी आपली तयार झालेली आहे आणि कूट आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचा आहे, म्हणजे आपल्या कढईला कूट चिटकत नाही, बघू शकता. आणि कूट टाकल्यानंतरनी फक्त दोन मिनिट आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. त्याआधीच आपल्याला भाजी नव्वद टक्के शिजवून घ्यायची आहे कूट टाकायच्या आधी. गॅस आपण बंद केलेला आहे आणि बघू शकता मस्त चमचमीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी केली जाते. जितक्या साध्या सोप्या पद्धतीने भाजी केली जाते तितकीच याची चव छान लागते. आणि बेसिक मसाल्यामध्ये ही भाजी एकदा नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिससाठी सुद्धा देऊ शकता. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा भाजी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.